या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur. तिरूपती येथील तिरूचापूरच्या पद्मावती देवीला सोलापुरातील पद्मशाली पद्मावती ब्रह्मोत्सव समितीच्या वतीनं पुट्टिंटी पट्टुचिरा अर्थात माहेरची साडी अर्पण करण्यात आली. पद्मावती देवीचा एकोणीस ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान ब्रह्मोत्सव कार्यक्रम तिरुचापूर येथे आयोजित करण्यात येतो. या ब्रह्मोत्सव कार्यक्रमात भारताच्या प्रथम नागरिक तथा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या पद्मावती देवीच्या दर्शनासाठी तिरुपती दौऱ्यावर आल्या होत्या. मंदिर प्रशासनाच्या वतीनं शुक्रवारी सकाळी सोलापुरातील पद्मशाली समाज बांधवांच्या वतीनं साडी अर्पण करण्यासाठी वेळ दिला होता, पण राष्ट्रपती यांचा दौरा मंदिर असल्याने सोलापूर ब्रह्मोत्सव समितीला कळवून सोलापुरातील सर्व जोडप्यांना व माहेरच्या मानाच्या साडीला अर्पण करण्यासाठी गुरुवारच्या दुपारचा वेळ निश्चित केला. दिलेल्या वेळेत सोलापुरातील समाज बांधवांनी आम्हा पद्मावती देवीला सोलापुरातील पद्मशाली समाज बांधवांच्या वतीनं साडी अर्पण करण्यात आली. यावेळी तीस जोडप्यांसह समाज बांधव उपस्थित होते. मंदिर परिसरात भगवान बालाजी, आम्हा पद्मावती, जय मार्कंडे, गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सोलापूर पद्माश पद्मशाली समाज बांधवांच्या वतीनं देवीला एक्कावन्न हजाराचे महावस्त्र म्हणजेच पुट्टिंटी पट्टुचिरा अर्थात माहेरची साडीही अर्पण करण्यात आली. तदनंतर या सर्व जोडप्यांना भगवान बालाजीच्या दर्शनासाठी तिरुमला येथे खास वाहनांच्या सोयीने तिरुपतीवरून तिरुमला येथे नेण्यात आले. यावेळी समितीचे संस्थापक माजी महापौर जनार्दन कारमपुरी, अध्यक्ष अंबादास बिंगी, सचिव व्यंकटेश पडाल, सहसचिव गोपीकृष्ण वड्डेपल्ली, खजिनदार नागेश सरगम, दत्तू पोसा, श्रीनिवास कर्ली, दामोदर पासकंटी, व्यंकटेश दोंता, विश्वंभर मामड्याल, दिगंबरी पलपल्ली, श्रीहरी मा म्याकल, लक्ष्मीनारायण डुस्सा, सौ माधवी अंदे, सौ सुलक्षणा पोन्नम, लक्ष्मण पुल्ली, जयंत कोंडा, प्रिन्स अजय पोन्नम, पापय्या दिकोंडा यांच्यासह मनोहर गुर्रम, नरेंद्र आडम, नामदेव बल्ला, पेंटा कोटा आदी परिवारातील सदस्यांनी या सोहळ्यात सहभाग नोंदवला. या यात्रेचे नियोजन पुण्य श्रीवारी सेवाचे सौ स्वाती चिटकेन, रघुनंदन चिटकेन व प्रज्ञा इप्पलपल्ली यांनी केले.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel.
आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध.
Prabhakar steel Gajjam येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.